सकाळची वेळ होती. रविकांतराव हॉलमध्ये निवांत बसले होते. त्याच वेळेस माधवीताई आपल्या नवऱ्याला म्हणाल्या, अहो पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या बहिणीच्या मुलीचं लग्न आहे. आपण त्यांच्या मोठ्या मुलीच्या लग्नामध्ये काही कंजूसी दाखवली नव्हती. त्यांच्या संपूर्ण परिवाराला कपड्यांचा आहेर दिला होता. ताईच्या सासरचे मंडळी मीराच्या माहेरची माणसे किती श्रीमंत आहेत हे पाहून चकित झाले होते, कारण आपण घरातील सर्वांना भारीतल्या कपड्यांचा आहेर दिला होता. तेव्हा तुम्ही सुद्धा किती खुश झाला होतात. रविकांतराव म्हणाले, हो माधवी, तू बरोबर बोलत आहेस. आपण माझ्या बहिणीच्या मोठ्या मुलीच्या लग्नामध्ये तर मोकळे मनाने खर्च केला होता. पण आता असे बोलून रविकांतरावांच्या चेहऱ्यावरचा सगळा आनंद नाहीसा झाला. ते खूप उदास दिसत होते आणि त्यांना असे उदास झालेले पाहून माधवीताईंनी देखील तोंड बारीक केले, कारण आता त्यांची परिस्थिती पूर्वीसारखी राहिली नव्हती. रविकांतराव म्हणाले, माधवी, असं नाही आहे की आपल्याकडे पैसे नाहीत. मी नोकरी करत नसलो तरी आपल्याला पेन्शन मिळते. पण जेव्हापासून राघवचं लग्न झालं आहे तेव्हापासून आपल्याला आपलेच पेन्शनचे पैसे राघव आणि मीनाला विचारून खर्च करावे लागत आहेत. माधवीताई म्हणाल्या, बरोबर आहे. सुनबाई तर आपल्या गरजेच्या वेळी देखील पैसे देत नाही. ती पेन्शनचे पैसे सगळे स्वतःकडे ठेवून घेते आणि मागितल्यावर मोजकेच पैसे देते. अशी व्यवस्था अवस्था तर मी याआधी कधीच पाहिली नव्हती. थोडे जरी जास्त पैसे खर्च झाले तर लगेच भांडायला तयार असते. मुलगासुद्धा तिच्या हातावर हात मारतोय. तो फक्त बायकोच्या तालावर नाचत असतो. काय चूक आहे आणि काय बरोबर हे देखील पाहत नाही. आपल्याच घरात आपण असे लाचार कधीच झालो नाही जे आज झालो आहोत. आज माधवीताई छान तयार होऊन बाहेर जायला निघाल्या होत्या. तेवढ्यात त्यांची सुनबाई म्हणाली, म्हातारपणात महागडी बनारसी साडी नेसून ओठांवर लिपस्टिक लावून फिरायला चालला आहात. लाज वाटत नाही का? म्हातारे आहात तुम्ही. या वयामध्ये तुम्ही सुती साडी नेसायला हवी. जरा तुमच्या वयाच्या म्हाताऱ्या बायकांकडे तरी जरा बघा. त्या सर्वजणी सुती साड्या नेसतात आणि एवढं नटून थटून फिरायला जाणं तुम्हाला शोभतं का? मीना तिच्या सासूला माधवीताईंना मोठ्या आवाजात म्हणाली. सुनेचे बोलणे ऐकून माधवीताई म्हणाल्या, तू का एवढी तनतन करत आहेस? ही बनारसी साडी मला तुझ्या बापाने किंवा नवऱ्याने घेऊन दिली नाहीये. काही बोलायला. आणि राहिली गोष्ट म्हातारपणात बनारसी साडी नेसण्याची, तर मग मला सांग, तू कधी म्हातारी होणार नाहीस का? आणि जेव्हा तू म्हातारी होशील तेव्हा तू तुझ्या इच्छेप्रमाणे जे हवे ते घालणार नाहीस का गं? अगं तू तर दोन मुलांची आई झालीस तरी सोळा वर्षांच्या मुलींसारखे शॉर्ट्स घालून मैत्रिणीसोबत फिरायला जातेस, पार्टी करायला जातेस. तेव्हा मी तुला काही बोलते का? मग मी ही साडी नेसल्यावर तुला एवढा का त्रास होतोय? आणि एक गोष्ट कान उघडे ठेवून नीट ऐक सुनबाई, मी काय नेसायचे ते माझं मी पाहून घेईन. त्याच्याशी तुझा काही संबंध नाही. तू तुझ्या कामाशी काम ठेव. मी तुझी सासू आहे. माझी सासू बनण्याचा तू प्रयत्न करू नकोस.
एवढे बोलून माधवीताई हॉलमध्ये बसलेल्या आपल्या नवऱ्याला म्हणाल्या, अहो पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या बहिणीच्या मुलीचं लग्न आहे. आपण त्यांच्या मोठ्या मुलीच्या लग्नामध्ये काही कंजूसी दाखवली नव्हती. त्यांच्या संपूर्ण परिवाराला कपड्यांचा आहेर दिला होता. ताईच्या सासरची मंडळी मीराच्या माहेरची कि माणसे किती श्रीमंत आहेत हे पाहून चकित झाले होते, कारण आपण घरातील सर्वांना भारीतल्या कपड्यांचा आहेर दिला होता. तेव्हा तुम्ही सुद्धा किती खुश झाला होतात. रविकांतराव म्हणाले, हो माधवी, तू बरोबर बोलत आहेस. आपण माझ्या बहिणीच्या मोठ्या मुलीच्या लग्नामध्ये तर मोकळ्या मनाने खर्च केला होता. पण आता असे बोलून रविकांतरावांच्या चेहऱ्यावरचा सगळा आनंद नाहीसा झाला. ते खूप उदास दिसत होते आणि त्यांना असे उदास झालेले पाहून माधवीताईंनी देखील तोंड बारीक केले, कारण आता त्यांची परिस्थिती पूर्वीसारखी राहिली नव्हती. रविकांतराव म्हणाले, माधवी, असे नाही आहे की आपल्याकडे पैसे नाहीत. मी नोकरी करत नसलो तरी आपल्याला पेन्शन मिळते. पण जेव्हापासून राघवचं लग्न झालं आहे तेव्हा आपल्याला आपल्याच पेन्शनचे पैसे राघव आणि मीनाला विचारून खर्च करावे लागत आहेत. माधवीताई म्हणाल्या, बरोबर आहे. सुनबाई तर आपल्या गरजेच्या वेळी देखील पैसे देत नाही. ती पेन्शनचे सगळे पैसे स्वतःकडे ठेवून घेते आणि मागितल्यावर मोजकेच पैसे देते. अशी अवस्था तर मी याआधी कधीच पाहिली नाही. थोडे जरी जास्त पैसे खर्च झाले तर लगेच भांडायला तयार असते. मुलगासुद्धा तिच्या हातावर हात मारतोय. तो फक्त बायकोच्या तालावर नाचत असतो. काय चूक आहे आणि काय बरोबर हे देखील पाहत नाही. आपल्याच घरात आपण असे लाचार कधीच झालो नाही जे आज झालो आहोत. कालच मीराचा फोन आला होता. ती म्हणत होती, रवी दादाला लवकर पाठवून द्या, लग्न घरात बरीच कामे असतात. ताईंच्या मोठ्या मुलीच्या लग्नात सर्व काही तुम्हीच पाहिले होते, त्यामुळे यावेळेसही त्या तुम्हालाच बोलवत आहेत. लग्नपत्रिका छापायच्या आहेत आणि इतरही बरीच कामे आहेत जी तुमच्यासोबत करायची आहेत. रविकांतराव म्हणाले, अगं माधवी, मीनाच्या लग्नाच्या वेळेस मी नोकरीवर होतो तेव्हा मला चांगला पगार मिळायचा, त्यामुळे मी उदार मनाने खर्च केला होता. पण ह्या वेळेस मी कोणत्या तोंडाने माझ्या बहिणीच्या घरी जाऊ, कारण सध्या माझ्या खिशात एक रुपया देखील नाही. जर तिथे गेल्यानंतर मला काही पैसे देण्याची गरज पडली तर कुठून देणार आहे मी पैसे? माझी तर मीराच्या घरी जाण्याची हिंमत देखील होत नाही. माधवीताई म्हणाल्या, तुम्ही असे कसे बोलत आहात? तुम्ही जर गेला नाहीत तर मीराताईंना काय वाटेल? त्यांना वाईट वाटेल. त्यामुळे तुम्ही एक काम करा, आज संध्याकाळी जेव्हा तो कामावरून येईल तेव्हा राघवला पैशांबद्दल बोला आणि त्याच्याकडून काही पैसे मागून घ्या. माधवीताई आणि रा रविकांतराव बोलत होते तेव्हा त्यांची सून मीना त्यांच्या खोलीतून तावातावाने बाहेर आली आणि तिच्या सासूवर ओरडली, मी मगासपासून पाहत आहे, गेल्या एक तासापासून तुम्ही दोघे म्हातारा म्हातारी एखाद्या लैला मजनूप्रमाणे गप्पा मारत आहात बसले आहात. मला कळत नाही तुम्ही एवढे काय बोलत असता, म्हणून तुमचे बोलणे कधीच संपत नाही. म्हातारे, पटकन उठ आणि स्वयंपाकघरात जा. पाच वाजले आहेत आणि अजूनही मला चहा मिळालेला नाही. मला दुपारी झोपेतून उठल्या उठल्या चहा लागतो, माहीत नाही का?
तुला निवांत गप्पा मारत बसले आहेत. बहुतेक तुझ्याच माझ्याचबद्दल काहीतरी चुगली करत असाल. तुम्ही दोघे खूप मजा मजा येत असेल ना मला बोलताना? असे असेही माझ्याबद्दल बोलण्याशिवाय तुमच्याकडे गप्पा मारायला विषय तरी कोणता असतो? म्हणा जाऊ येऊ देत येऊ देत तुमच्या मुलाला. ते आले की मी तुमची सगळी नाटकं सांगते. तुमची सगळी नाटकं त्यांना सांगते. सुनेचे अशा प्रकारचे बोलणे ऐकून बिचाऱ्या माधवीताई उठल्या आणि त्या स्वयंपाक खोलीत निघून गेल्या. त्यांनी पाहिले तर चहासाठी दूध नव्हते. त्यामुळे माधवीताई रविकांतरावांना म्हणाल्या, बाजूच्या दुकानातून दूध घेऊन या. सकाळचं सगळं दूध संपलं आहे. पटकन जाऊन या, नाहीतर जर मीनाला ठाऊक झाले तर ती पुन्हा आरडाओरडा करेल. मीना तिच्या खोलीमध्ये बसून फोनवर कोणाशी तरी गप्पा मारत होती. काही वेळाने राघव देखील ऑफिसवरून आला. त्यानंतर सर्वजण हॉलमध्ये बसून एकत्र चहा पित होते. तेव्हा रविकांतराव धाडस करून राघवला म्हणाले, राघव, आम्हाला काही पैशांची गरज आहे. राघव आश्चर्यचकित होऊन म्हणाला, पैशांची गरज आहे म्हणजे? हे काय बाबा, गेल्या महिन्यात आम्ही तुम्हाला तुमच्या खर्चासाठी पाचशे रुपये दिले होते, ते खर्च झाले का? अजून दहा तारीखसुद्धा आली नाही. पंधरा दिवसांसाठी मी तुम्हाला पाचशे रुपये देतो, ते कमी पडतात का तुम्हाला खर्च करायला? आणि असे खर्च काय असतात हो तुमचे? आपल्या नातवावर, आपल्या नवऱ्यावर नवऱ्याला वडिलांवर वडिलांवर भडक पाहून भडकलेला पाहून संधीचा फायदा घेऊन मीना म्हणाली, बरोबर बोलत आहात तुम्ही. दिवसभर दोघे निवांत बसून गप्पा मारत असतात. बहुतेक हे दोघे आपला खर्च कसा वाढवायचा याबद्दल गप्पा मारत असतील. आणि राघव, तुमची आई आजकाल घरकाम करण्यात खूप आळशी होत आहे. तुम्हाला दिसत नाही का त्यांचे वजन किती वाढले आहे? त्या खूप जाड झाले आहेत. हे बघा, जर ही परिस्थिती राहिली तर एक दिवस यांना अंथरुणात खिळून राहावं लागेल आणि त्यानंतर तुम्हालाही त्यांची सेवा करावी लागेल. राघव म्हणाला, आई, मी हे काय ऐकतोय? तू घरकाम करायलाही उशीर करतेस? घरकामातून अंग काढून घेतेस का? बिचारी माझी बायको दिवसभर घरकामात व्यस्त असते. जर तू तिला थोडीफार मदत केली तर काय बिघडणार आहे? एवढ्या लोकांचा स्वयंपाक बनवताना तिची अवस्था कशी होत असेल याचा जरा विचार कर. रविकांतराव यांनी पैशांबद्दल बोलताच सून आणि मुलाने भलते काही सलते बोलायला सुरुवात केली. माधवीताई हिंमत करून म्हणाल्या, राघव, मी सुनबाईसोबत घरातील सर्व कामे करते. तू दिवसभर ऑफिसमध्ये असतोस, त्यामुळे तुला काही माहीत नाही. मीना म्हणाली, हो तर, म्हणजे मी खोटे बोलते का? आणि तुम्हीच तेवढ्या खऱ्या आहात का? असे बोलून तिने विषय बदलला. ती पुढे म्हणाली, आता ते जाऊ द्या, रात्रीच्या जेवणाची तयारी करायची आहे, त्यामुळे तेवढी भाजी चिरून द्या आणि कणिकाही मिळवून द्या. माधवीताईंना खूप राग येत होता, पण त्या सध्या काही बोलत नव्हत्या. त्या गुपचूप किचनमध्ये गेल्या आणि रात्रीच्या जेवणाची तयारी करू लागल्या.
दुसऱ्या दिवशी सकाळी माधवीताईंचे हात खूप दुखत होते. रविकांतरावांनी त्यांना कैरीची चटणी बनवायला सांगितली होती. त्यामुळे त्यांनी मिक्सरच्या भांड्यात कैरीची फोडी टा करून टाकल्या आणि जेव्हा त्यांनी मिक्सर चालू केला तेव्हा मिक्सरचा आवाज ऐकून त्यांची सून तिच्या खोलीतून किचनमध्ये धावत आली. तिने पटकन मिक्सर बंद केला आणि सासूला मोठ्या आवाजात म्हणाली, तुमची हिंमत कशी झाली माझ्या बाहेरून आणलेल्या वस्तूला हात लावायची? जे आयुष्यभर पाटा वरवंटा वापरून मसाले चटण्या बनवत होतात, मग आत्ताही तेच वापरा ना. माधवीताई म्हणाल्या, अगं सुनबाई, माझा हात खूप दुखत आहे म्हणून मी मिक्सरमध्ये वाटलं होतं, आता अर्धं वाटून झालं आहे. मीना म्हणाली, ते मला काही माहीत नाही आणि खबरदार यापुढे कधी माझ्या बाहेरून आणलेल्या वस्तूंना हात लावलात तर. तिने मिक्सरमध्ये अर्धवट वाटलेली कैरींची चटणी बाहेर काढली आणि मिक्सर घेऊन तिच्या खोलीमध्ये निघून गेली. सुनेचे वागणे पाहून माधवीताई चकित झाल्या. किचनमध्ये उभे राहून अर्धवट वाटलेल्या कैरीच्या चटणीकडे पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी सुनेला खूप काही ऐकवावेसे वाटत होते, पण त्या तिच्यापुढे तोंड उघडू शकत नव्हत्या. माधवीताईंनी अपमानाचा घोट गिळला. दुसऱ्या दिवशी माधवीताईंना पुन्हा एकदा त्यांच्या नंदेचा फोन आला आणि त्या म्हणाल्या, वहिनी, आज संध्याकाळपर्यंत दादाला पाठवून दे, लग्नाचा बस्ता भरायला जायचा आहे. दादाला या सर्व गोष्टींची माहिती आहे आणि खूप सारे लोक त्यांच्या ओळखीचे आहेत. माधवीताई ठीक आहे म्हणाल्या. फोन ठेवल्यानंतर माधवीताई रविकांतरावांना म्हणाल्या, मला आपल्या सोन्याचे आणि मुलाचे वागणे, सुनेचे आणि मुलाचे बोल वागणे अजिबात आवडत नाही. मला सांगा, कोणी आपल्या आईवडिलांशी वडिलांना अशी वागणूक देतं का? एकतर आपलेच पैसे, पेन्शनचे पैसे हिसकावून घेतात आणि वरून तेच पैसे आपण खर्चासाठी मागितले तर आपल्याला चार गोष्टी ऐकवतात, काहीही बोलतात. हा कुठला न्याय? हा कुठला न्याय आहे? तुम्ही त्यांना काही का बोलत नाही? हे पा पहा, आता मला काही सहन होत नाही. आपल्याला काहीतरी असं करावं लागेल जेणेकरून आपण आपल्या स्वतःच्याच घरात शांततेत स्वाभिमानाने राहू शकतो. मोलकरणीप्रमाणे काम करून सुद्धा त्या दोघांची बोलणी खावी लागतात मला. मला सांगा, आता आपण दोघे आपल्याच घरात एकत्र बसून बोलू शकत नाही का? मीनाला त्याचाही त्रास होतो. स्वतः मात्र सुट्टीच्या दिवशी बारा वाजेपर्यंत झोपते, तेव्हा त्यांचा नाश्ता, स्वयंपाक सर्व काही मीच करते. तरी मी तिला भ्र शब्दाने काही बोलत नाही. रविकांतराव म्हणाले, अगं माधवी, रा नाराज होऊ नकोस. माझा एक जवळचा मित्र आहे, त्याच्याकडून मी काही पै उसने पैसे घेईन. माधवीताईंनी नंदेचा फोन व्यवस्थित कट केला नव्हता आणि त्यामुळे मीराताईंनी आपल्या भावाचे आणि भावजेचे सर्व बोलणे ऐकले होते. त्यानंतर काही वेळाने फोन कट करून त्यांनी पुन्हा एकदा फोन लावला आणि रडवेल्या आवाजात म्हणाल्या, वहिनी, तुम्ही दोघे एवढे काही सहन करत आहात आणि तुम्ही याबद्दल मला काही सांगितलं नाही. वहिनी, तुम्ही फक्त दादाला पाठवून द्या, पैसे घेऊन येण्याची काहीच गरज नाही. माझ्या नवऱ्याला चांगल्या पगाराची नोकरी आहे, त्यामुळे घरात पैशांची कमतरता नाही.
दादा माझा मोठा भाऊ आहे, त्यामुळे मी लग्न कार्याच्या वेळी नेहमी त्याला विचारून सगळी कामे केली आहेत. तुम्हाला तर ठाऊक आहे मला सासू सासरे नाहीत, दीर नाही आणि हे एकटे कुठे कुठे लक्ष देणार, म्हणून मी दादाला बोलावून घेते. तुम्हा दोघांशिवाय माझे आहे तरी कोण? हे ऐकून माधवी त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. माधवी त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांनी स्वतःजवळ काही पैसे वाचून ठेवले होते. ते सर्व पैसे त्यांनी रविकांत रावांना काढून दिले आणि म्हणाल्या, आता तुम्ही दोन तीन दिवसांसाठी मीराताईंच्या घरी जा. तिथे जाऊन त्यांच्या कामात थोडाफार हातभार लावा आणि मग या त्यानंतर आपण विचार करूया की आपल्याला पुढे काय करावे लागेल. रविकांतराव म्हणाले, तू बरोबर बोलत आहेस माधवी. आता राघवला नोकरी लागली आहे, त्यामुळे त्याने आपल्याकडून पेन्शनचे पैसे नाही घेतले पाहिजेत. आपल्याला सुद्धा आपल्या औषधा गोळ्यांचा, दवाखान्याचा खर्च असतो. त्यामुळे सुनेसमोर मुलासमोर आपल्याच पैशांसाठी हात पसरणे मला योग्य वाटत नाही. दोन वर्षांपूर्वी जी काही परिस्थिती उद्भवली होती तेव्हापासून आपल्याला आपली पेन्शन राघवला द्यावी लागत आहे. माधवीताई म्हणाल्या, मी तो दिवस कशी विसरू शकते? मीनाला तिच्या माहेरी लग्नाला जायचं होतं तेव्हा तिने खरेदीसाठी वीस हजार रुपये मागितले होते. जर ते पैसे राघवचे असते तर मग मीनाने स्वतःसाठी कितीही खर्च केला तरी आपली काहीच हरकत नसते. पण मीनाला हे अजूनही समजत नाही की घरात फक्त सासऱ्यांची पेन्शन येते. किराणा सामान, वीज बिल हा सगळा खर्च त्याच पेन्शनच्या पैशातून करावा लागतो. आणि आता मीना चक्क वीस हजार रुपये मागते आहे, तर मग कुठून आणायचे एवढे पैसे? जेव्हा हेच मीनाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की तुझ्या सासऱ्याला पंचवीस हजार रुपये पेन्शन मिळते, मग त्या पंचवीस हजारातील वीस हजार रुपये तुला दिल्यानंतर शिल्लक राहिलेल्या पाच हजार रुपयात घर कसं चालवायचं? आमचे औषधं, गोळा, दवा गोळ्या, दवाखाना कसा करायचा? तेव्हा राघवला अजून काही नोकरी वगैरे नव्हती. तेव्हा मीना म्हणाली मीना म्हणाली होती, तुमच्या मुलाला नोकरी नाही म्हणून तुम्ही मला टोमणे मारू नका. आता तुमचा मुलगा नोकरी करत नाही, यात माझी काय चूक आहे? आणि त्यांना नोकरी नाही म्हणून मी काय माझ्या इच्छांचा गळा आवळायचा का? ते काही नाही. तुम्हा दोघांना माझी मागणी पूर्ण करावी लागेल. मला काही माहिती नाही. अहो, इतर घरांमध्ये आई वडील आपल्या चार चार मुलांना सांभाळतात, मग तुम्हाला तुमचा एक मुलगा एक सून सांभाळता येत नाही का? जर तुम्हाला घर खर्च कसा भागवायचा हे माहीत नसेल तर तुम्ही तुमचे पेन्शनचे सर्व पैसे मला द्या आणि मग पहा पंचवीस हजारात किती व्यवस्थित घर खर्च भागवते मी, तेही तुमच्या औषधा गोळ्यांसहित. एवढी पेन्शन असूनही तुमचं रडगाणं सुरूच असतं आई बाबा, सारखे पैसे नाहीत पैसे नाहीत असा जप करत असता. माधवीताई म्हणाल्या, अगं सुनबाई, आलेली सगळीच पेन्शनचे पैसे खर्च करून कसं चालेल? थोडेफार पैसे वाचवावे लागतात. उद्या जर आमच्याकडे कोणी आजारी पडलं, आमच्यापैकी कोणी आजारी पडलं तर मग आम्ही कोणाकडे हात पसरवायचे? त्यामुळे ऐनवेळी ऐनवेळी कोणाकडे हात पसरावे लागू नयेत म्हणून बचत केलेली केव्हाही चांगली. त्यासाठी आम्ही गरजेपुरते पैसे खर्च करतो. मीना म्हणाली, आई तुम्हाला हिशोब वगैरे करता येत नाही. तुम्ही एक काम करा, यापुढे तुमच्या पेन्शनचे सगळे पैसे मला द्या. मी शिकलेली आहे, बघा मी घर खर्च किती व्यवस्थित सांभाळते.
बायकोच्या बोलण्याशी सहमत होऊन राघव म्हणाला, आई मीना बरोबर बोलते आहे. यापुढे तू मीनाला पेन्शनचे पैसे देत जा, तरच घरामध्ये शांतता देखील राहील आणि सर्व खर्च व्यवस्थित होतील. आणि मीही माझ्या नोकरीसाठी बऱ्याच ठिकाणी अर्ज केला आहे. मला काही दिवसांनी चांगली नोकरी मिळेल, तेव्हा पैशांची काहीच कमतरता भासणार नाही. अशा प्रकारे मुलगा आणि सून पेन्शनचे सर्व पैसे घेण्याचे आग्रह करू लागले. मीना दोन महिने पेन्शनच्या पैशाने घर खर्च व्यवस्थित भागवू शकली नाही की देवाच्या कृपेने राघवला चांगल्या कृ पगाराची नोकरी मिळाली. राघवला नोकरी लागून सहा महिने झाल्यानंतर आम्ही विचार केला की आता मुलगा आमच्याकडून पेन्शनचे पैसे घेणार नाही. पण हे काय हे काय आहे, तो आमचे पैसे परत करायचं नावच घेत नव्हता. तो स्वतः बँकेत जाऊन पेन्शनचे पैसे काढत होता. एके दिवशी मी राघव आणि मीनाला म्हणाले, राघव आता तुला नोकरी लागली आहे, पगार मिळतो आहे, त्यामुळे आमच्या पेन्शनचे पैसे वापरू नकोस. आम्हाला सुद्धा पैशांची गरज भासते. तेव्हा राघव रागाने म्हणाला, काय गरज आहे तुम्हाला पेन्शनच्या पैशांची? तुमच्याच पेन्शनच्या पैशाने घर चालतं. आम्ही तुमच्यासोबत राहतोय म्हटल्यावर तुम्हाला खर्च तर करावाच लागेल. मीना म्हणाली, नाहीतर मी माझ्या नवऱ्यासह दुसऱ्या कोणत्याही शहरात जाऊन वेगळी राहू शकते, पण तुमचं उतार वय झालं आहे, त्यामुळे तुमच्या काळजीपोटी आम्ही दोघे तुमच्याजवळ राहतोय. माधवीताईंना हे चांगलेच समजले होते की ते दोघे आमची काळजी घेण्यासाठी किंवा आम्ही वृद्ध आहोत म्हणून आमच्यासोबत राहणार नाहीत, तर आमच्यासोबत राहण्यातच त्यांचा फायदा आहे, कारण त्यांचे सर्व पैसे वाचतात, सगळा खर्च आम्ही करतो, म्हणून तर आमच्यासोबत राहत आहेत. जर आमच्यासोबत राहून त्यांना काही फायदा होत नसता तर सून आणि मुलगा खूप आधीच हे घर सोडून निघून गेले असते. माधवीताई म्हणाल्या, मीन मीना मी घरातील खर्चाबद्दल बोलत नाही, पण काही पैसे आम्हाला स्वतःच्या खर्चासाठी सुद्धा हवे असतात. मीना म्हणाली, ठीक आहे, जर तुम्हाला स्वखर्चासाठी पैशांची गरज लागेल तर आम्ही तुम्हाला दर महिन्याला एक हजार रुपये देऊ, पण त्यापेक्षा जास्त अपेक्षा करू नका आई बाबा. आणि तुम्हाला तुमच्या मुलाला नोकरी चांगली लागली आहे म्हणून तुम्ही हाही विचार करू नका की आता आता आम्ही तुमच्या पेन्शनचे पैसे तुम्हाला परत देऊ. आम्हालाही दोन मुले आहेत, त्यामुळे त्यांच्या भविष्यासाठी सुद्धा पैसे साठवावे लागतील. आणि अशा प्रकारे सुनेने आम्हाला आमच्याच पेन्शनचे पैसे देण्यास नकार दिला. आणि आता जेव्हा आम्ही आमच्या खर्चाबद्दल बोलतो किंवा सुनेला किंवा मुलाकडे पैसे मागतो तेव्हा ते आम्हाला फटकारतात, रागाने बोलतात की तुम्ही आता म्हातारपणात या पैशांचं काय करणार आहात? या घराच्या सर्व जबाबदाऱ्या आमच्या आहेत, त्यामुळे पैशांचा हिशोबसुद्धा आम्हीच पाहू. तुम्ही फक्त घरामध्ये आरामात राहून दोन वेळेचं जेवण करा आणि आम्हाला शांततेने जगू द्या. हे सर्व माधवीताईंना जसं तसं आठवत होतं. त्यांनी घड्याळाकडे पाहिले आणि म्हणाल्या, अहो हे काय, तुम्हाला निघायला उशीर होईल, तुम्हाला मीराताईंच्या घरी जायला निघायला हवं.
जे काय होईल ते आपण नंतर पाहूया. सहा दिवसांनी रविकांतराव त्यांच्या बहिणीच्या घरून परत आले. आज महिन्याची तीस तारीख होती आणि लग्नाला फक्त दहा दिवस उरले होते. दोन दिवसांनी राघव बँकेत गेला आणि तो वडिलांच्या पेन्श पेन्शन खात्यातून पैसे काढण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याला वडिलांच्या खात्यातून पैसे काढता येत नाहीत. त्याने दोन तीन वेळा प्रयत्न केला आणि मग वैतागून तो बँक मॅनेजरकडे गेला आणि म्हणाला, मॅनेजर साहेब, मी दरमहा या खात्यातून पंचवीस हजार पेन्शनचे पैसे काढण्यासाठी येतोय, पण यावेळी पैसे काढता येत नाहीयेत. काय प्रॉब्लेम झालाय कुणास ठाऊक. एकदा तुम्ही चेक करून सांगाल का? बँक मॅनेजरनी सर्व तपशील तपासून पाहिला आणि म्हणाले की हे खातं बंद झालं आहे. काल या खात्यात त्या ज्या व्यक्तीचे पेन्शन जमा झाली होती त्याने येऊन ते खाते बंद केले आहे आणि दुसरं खातं उघडलं आहे. यामुळे पेन्शनचे सर्व पैसे नवीन खात्यात जमा होतील आणि मी त्यांची वैयक्तिक माहिती तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही. त्यांनी मला हे सांगण्यास कोणालाही सांगण्यास मनाई केली आहे. हे ऐकून राघवला भयंकर राग आला. तो रागाने लाल झाला होता. काही वेळाने तो घरी गेला. घरी आल्यावर तो त्याच्या आईवडिलांवर चिडून मोठ्या आवाजात म्हणाला, बाबा, तुम्ही काल बँकेत गेला होतात, काय गरज होती वेगळं खातं उघडण्याची? तुम्ही स्लिपवरती सही करून देत होतात आणि तुमच्या परवानगीनेच मी बँकेत जाऊन पैसे काढायचो. मग तुम्हाला वेगळं खातं काढण्याची काय गरज भासली? ज्या खात्यात नेहमी पेन्शन जमा होत होती ते खाते तुम्ही बंद का केलं? रविकांतराव म्हणाले, बेटा, गरज पडली म्हणूनच मी नवीन खाते उघडलं. यापुढे मी तुला तु माझ्या पेन्शनचे पैसे देणार नाही. आणि घर खर्चाचं म्हणशील तर मी तुला घर खर्चासाठी दरमहा दहा दहा हजार रुपये देत राहीन. त्यातून किराणा सामान आणि विजेचे बिल देईल, पण इतर जे काही खर्च असतील ते तुला करावे लागतील. हे घर तुझंच आहे आणि तू आणि तुझी बायको ह्याच घरात राहतात हे विसरू नका. आमच्याकडे पेन्शन असूनही आम्ही नवरा बायको गेल्या एक वर्षापासून पाच दहा रुपयांसाठी देखील तुमच्यावर अवलंबून आहोत. माझ्या कष्टाचे हक्काचे पैसे मागण्यासाठी आम्हाला तुमच्यापुढे हात पसरावे लागत होते, तरी देखील तुमच्यापैकी एकाला देखील आमची थोडीशी दया आली नाही. खरं तर तुम्हीच खूप खर्च करता, बाहेर जाता, पार्ट्या करता, मग तुम्हाला पैसे वाचवणे गरजेचं वाटत नाही का? आणि जर आम्ही आमच्याच हक्काच्या पैशातून थोडासा खर्च केला तर तुमच्या पोटात का दुखते? मीना म्हणाली, वा बाबा, असे कुठे असते का? मग मी तर म्हणते की जर एकाच घरात राहून प्रत्येकाला वेगवेगळा खर्च करावा लागत असेल तर तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघे हे घर सोडून कुठेही निघून जा आणि वेगळी चूल मांडा. इथे आमच्यासोबत राहण्याची गरज नाही. आम्ही आमचा खर्च सर्व खर्च भागवू शकतो. तुम्हाला काय वाटतं, जर तुम्ही आम्हाला पेन्शनचे पैसे दिले नाही तर आम्ही उपाशी मरणार आहोत का? यावेळेस माधवीताई सुनेचे बोलणे ऐकून शांत बसल्या नाहीत.
त्या म्हणाल्या, आम्हाला घराबाहेर निघून वेगळी चूल मांडण्याची काही गरज नाही. कदाचित तू विसरत आहेस की ज्या घरामध्ये तू राहतेस ते घरसुद्धा आमचं आहे. हे घर माझ्या नवऱ्याच्या कष्टांनी कष्टाच्या पैशांनी बांधलेलं आहे. आणि जर तुला वेगळी चूल मांडायची खूपच हौस असेल तर आधी या घराबाहेर जा, कुठेही घर भाड्याने घे आणि तिथे जाऊन राहा. आमचं काहीही म्हणणं नाही. तसे तू आम्हाला नेहमीच धमकी देतेस की आता माझ्या नवऱ्याला नोकरी लागली आहे, आम्ही कोणत्याही शहरामध्ये जाऊन आरामात राहू शकतो. तुमच्या म्हातारा म्हातारीमुळे आम्ही इथे राहत आहोत. तर मग आता मीच तुला सांगते, तू आमची काळजी करू नकोस. दोघे माझ्या घराबाहेर निघा, तुमच्या मनाला वाटेल तिकडे जाऊन राहा. आम्ही तुम्हाला डिस्टर्ब करायला येणार नाही आणि तुम्ही आम्हाला त्रास द्यायला येऊ नका. चला पटकन तुमचे सामान भरायला घ्या आणि आम्ही आमचे घर सोडून कुठेही जाणार नाही. माधवीताईंनी बोलायला सुरुवात केली. यावेळी त्या अजिबात गप्प बसल्या नाहीत. त्यांचं बोलणं ऐकून मीनाच्या पायाखालची जमीनच सरकली. सासू सासरे अशाही प्रकारचा दिवस दाखवू शकतील हा विचार मीनाने कधीच केला नव्हता. मग काय, राघव आणि मीनाची बोलतीच बंद झाली होती. कारण आता तर एक तर त्यांच्या हातातून सासू सासऱ्यांची पेन्शन निघून गेली होती आणि दुसरं म्हणजे आता सासू सासऱ्यांनी त्या दोघांना घराबाहेरचा रस्ता दाखवला होता. दोघे नवरा बायको एकमेकांचे तोंड पाहत राहिले, कारण दोघांनाही ही गोष्ट व्यवस्थित ठाऊक होती, जर हे घर सोडून गेले तर त्यांना वेगळं घर घेऊन राहावं लागेल, ज्याचं त्यांना दरमहा भाडे द्यावं लागेल, लाईटीचं बिल द्यावं लागेल, खाण्यापिण्याचा खर्च स्वतःलाच करावा लागेल. याआधी सासऱ्यांच्या पेन्शनवर ऐश करता येत होती, स्वतःचे पैसे जसे तसे साठवून ठेवता येत होते. पण आता जर वेगळं राहायला गेलो तर सगळाच खर्च स्वतःच्या पैशातून करावा लागेल. ह्या विचाराने राघव आणि मीताच्या चेहऱ्यावर बारा वाजले होते. त्या दोघांच्या मनामध्ये काय विचार सुरू आहेत त्याचा माधवीताई आणि रविकांत रावांना चांगलाच अंदाज आला होता. रविकांतराव आपल्या पत्नीला म्हणाले, माधवी, बँकेतून पेन्शनचे पैसे आणायला चाललो आहे, तोपर्यंत तू तयार राहा. आजच आपण दोघे मीराताईच्या मुलीच्या लग्नाची खरेदी करायला जाऊया. आज त्यांना राघव आणि मीना थांबवू शकत नव्हते. काही वेळाने रविकांतराव आणि माधवीताई लग्नाची सगळी खरेदी करून घरी आले. तेव्हा रविकांतराव राघवला म्हणाले, राघव, तुझ्या आत्याच्या मुलीचं लग्न आहे, त्यामुळे आम्ही दोघेही लग्नाला चाललो आहोत. तोपर्यंत तुम्ही पुढे काय करणार आहात हा विचार करून सांगा. काही वेळाने जशी माधवीताई त्यांच्या खोलीतून महागडी बनारसी साडी नेसून बाहेर आल्या तेव्हा मीना त्यांना पाहून बडबड करू लागली. ती म्हणाली, म्हातारपणात बनारसी साडी नेसून फिरायला चालला आहात. तेव्हा माधवीताई म्हणाली, ही साडी मला तुझ्या बापाने किंवा नवऱ्याने घेऊन दिली नाही, त्यामुळे चुकून सुद्धा मला असं बोलण्याची चूक करू नकोस आणि माझी सासू बनण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि हो, जे फरमान तुला तुझ्या सासऱ्याने ऐकवलं आहे त्याबद्दल जरा विचार करा. रविकांतराव आणि माधवी ताई दोघेही तयार होऊन लग्नाला निघून गेले. पण आता राघव वडिलांच्या निर्णयाने पार गोंधळला होता. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी आई वडील घरी आले तेव्हा राघव रविकांतरावांना म्हणाला, बाबा आमच्याकडून चूक झाली. यापुढे मी घरातील सर्व खर्चांचा खर्चांना हातभार लावतो. अजून माझ्या दोन्ही मुलांचं शिक्षण बाकी आहे. आम्ही जर हे घर सोडून गेलो तर माझी अवस्था खूप वाईट होईल. त्यामुळे प्लीज आम्हाला घराबाहेर काढू नका. मीना देखील म्हणाली, आई बाबा मलाही माफ करा. यापुढे मी तुम्हा दोघांना कसलाच त्रास देणार नाही. तेव्हा रविकांतराव आणि माधवीताईंनी एकमेकांकडे पाहिले. रविकांतराव म्हणाले, ठीक आहे, केवळ मी तुम्हाला माझ्या नातवंडांमुळे इथे राहण्याची परवानगी देतो आहे. आता माधवीताई आणि रविकांतराव स्वतःच्याच घरामध्ये अगदी स्वाभिमानाने राहत आहेत. तर मग मित्रांनो, जर आपण वृद्ध आईवडिलांवर खूप बंधने लादली, प्रत्येक गोष्टींच्या खर्चासाठी त्यांना बोटे दाखवली, त्यांच्या असहाय्यतेचा फायदा घेतला तर आईवडिलांनी आईवडिलांना असे कठोर निर्णय घ्यावे लागतात, जसे क रविकांतरावांनी आणि माधवीताईंनी घेतले होते. तेव्हाच त्यांना म्हातारपणी स्वाभिमानाने जगता येण्यासाठी त्यांनी असा निर्णय घेतला होता. सगळ्याच वयोवृद्ध म्हातारप वयोवृद्धांना म्हातारपणात स्वाभिमानाने जगता आलं पाहिजे, बरोबर ना? तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.